हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये.
आज आहे ना स्वयंपाकात बनवलंय मी वरण भात आणि मिरचीचा ठेचा बनवून राहिले. सुमितला सर्दी झालेली होती जरा, तर त्याच्या तोंडाला काही चव नाही आहे. मग तो म्हणे मम्मी तू मिरचीचा ठेचा बनव म्हणे असा तव्यावरचा. तर असा ना म्हणजे लसणाच्या पाकळ्या पण मी ना असं सोलून नाही घेतल्या, फक्त अशा हातावर चोळून घेतल्या, अशा जास्त टरफलं उभी काढले नाही. म्हटलं गावाला करताना एकदम तशीच बनवू, छान लागते हा मिरचीचा ठेचा. खरडा बी म्हणता कोणी कोणी. म्हटलं चला आज त्याच्या तोंडाला चव येईल, मग मिरचीचा ठेचाच बनवू. आणि मिरच्या काही जास्त तिखट नाही, फिक्या मिरच्या आहे, फक्त याला आहे ना लसूण जास्त घालायचा, एकदम भारी लागतोय. मिरच्या भाजल्या आहे, याच्यावरून लसूण टाकून देते. हा कोणी खलबत्त्यात बी कुटून घेतं, नाहीतर मग मिक्सरला पण अशा अर्धाल्या सगळ्या दळून घेतं. पण मग असं तव्यावर मीठ टाकायचं आणि तांब्याने घ्यायच्या बारीक करून. भाजलंय आता मी मीठ टाकते याच्यावर. असं तव्याने घ्यायचं मिक्स करून. हे बघा चिमणी चालू केली आहे, ठसका होत होता तर ते गॅसवर आहे ना जास्तच गॅस असं डुगुडुगू करतो, जास्त असं जोर लावून बारीक नाही करता येत हे, म्हणून मग तवा खाली घेतलाय आणि सांच्याने धरलाय मी. तर मिस्टरांना सुट्टी असल्यामुळे ना त्यांनी आज थोडंसं कुंड्यांमधलं गवत पण काढलेलं आहे आणि हे बघा हे असं हलवून पण दिलेलं आहे, थोडंसं ऊन पडलेलं आहे आज. तर सगळ्या कुंड्यांमधले ना माती अशी हलवून दिलेली आहे बघा. आणि याच्यात आहे ना निशिगंधाचं होतं टपमध्ये, तर हे पण कट करून टाकले. आता त्याचा फुलांचा बहर गेला, मग ते कट करून टाकलेले. आणि हे बघा हे पण निशिगंधाचंच आहे, तर याच्या वरच्या काड्या ठेवलेल्या आहे. आणि चाललंय त्यांचं आता औषध मारायचं काम, कट वगैरे केलंय. आणि थोडंसं ना आळई वरता पण आळई पडलेली.
मोबाईल गायब दिसतोय.
हा
गायब
तर हे बघा
गायब.
आता ते हवे ना सगळं तिकडं भांड्यांकडे बी उडू राहिले ना.
लागेल परत बघ.
हम्म
भांडे पाणी टाकून गेलो.
हा ना, तुम्ही ते सगळं हवे ना तिकडं उडू राहिले आधीच.
उभा क्रॅक, आडवा क्रॅक, आता क्रॅक तसं भीतीला जाणारच आहे थोडी.
तर इथं ना आमच्या शेजारी सामान आलेलं होतं. बरं चार पाच वर्षापासून इथं काही कोणी नव्हतं राहायला, चार वर्षापासून जवळपास आम्ही राहायला आलो आणि तसं काही कोणीच नव्हतं आमचं, आम्हाला शेजारच नव्हता. तर फक्त खोली मालक पाच सहा महिने राहिलेले असत, त्यांचं ऑपरेशन झालं तेव्हा, बाकी काही नव्हते, मग बंदच होतं ज- घर. तर आता कालच सामान आलेले. आणि असं स्वच्छता नसल्यामुळं ना झुरळं वगैरे पण यायचे. बरं आहे ते भाड्याने दिलेलं आहे ना घर, ते बरं आहे. म्हणजे मग कसं थोडंसं मेंटेन असलं का. आणि शे इथं माझं काम वगैरे सगळं आवरल्यानंतर आहे ना आम्ही नाशिकला गेलेलो होतो. तर बॉम्बे नाक्यावरचं इथं आता या पुतळ्याचं उद्घाटन झालं ना ते. तर आज पालक भजी बनवू राहिली मी. हे बघा, कांदा घालून पालक भजी बनवते. आणि पालक भज्यांची रेसिपी मी शॉर्टला अपलोड केलेली आहे. हे बघा भजे झालेली बनवून झाले आणि छान झाले एकदम. याच्याबरोबर थोडासा सॉस घ्यायचा. टेस्ट करून बघते कसे लागतात.
एकदम भारी झाली, मस्त एकदम. आणि सॉस बरोबर असे गरम गरम भजे खूपच छान लागतात. रेसिपी आवडल्यास तुम्ही पण करून बघा. अशी आहे संत्रा बर्फी आणि टेस्टला पण खूप छान लागते ही.
आणि नाशिकवरून येताना ना संत्रा बर्फी आणलेली होती, यांनी कुठं खाल्लेली होती तर ती म्हणे खूप छान आहे. मग हल्दीरामच्या इथून संत्रा बर्फी आणलेली होती आम्हाला.
हे बघा अशी याची पण टेस्ट घेऊन सांगते तुम्हाला. मस्त आहे एकदम, एकदम संत्र्यासारखीच लागते ही, संत्र्याचाच फ्लेवर येईल.
गोड आहे का लय?
नाही नाही जास्त गोड पण नाही, म्हणजे असं गिरकी वळण ना अशी नाही, मस्त लागते एकदम.
हम्म.
खाऊन बघ तू पण सुमित. हां
हम्म. असं कसं काय घेते?
बघ बरं खाऊन सुमित कशी
मस्त आहे, भारी लागते एकदम.
चांगली लागते ना, गोड नाही ना जास्त.
चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बघा हो तुम्ही पण खाऊन बघा.
धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.